नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी आषाढी एकादशी स्पेशल एक तुम्हाला डिश मी व्हेजिटेबल दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. बघा आता कांदा मस्त नरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मेथीची भाजी टाकून घ्यायची.
तो कुठे गेलेला तरी रात्रभर झोपलेला आणि ती गाडी उठून गेला. मी आंघोळ करत होती. आंघोळ करता करता गेला.
ते टाकून घेतल्यावर मस्त आता आपल्याला कांद्याचा आणि लसणाचा मस्तपैकी आता एक जीव करून घ्यायचा मेथीच्या भाजीचा छानपैकी. पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी आषाढी स्पेशलची एक थाळी मस्तपैकी व्हेजची नॉन दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा मस्तपैकी मेथीची भाजी मी दोन जोडी साफ करून घेतलेले, मस्त स्वच्छ धुवून घेतलेले. एका साईडला मस्तपैकी कोथिंबीर पाण्यामध्ये टाकून घेतलेले भिजत, जेणेकरून माती मस्तपैकी ह्याच्यामध्ये खाली आपली होऊन जाईल.
हा, साखर आणला
आता आपल्याला सर्वात पहिले मेथीची भाजी मस्त फोडणी द्यायची आहे.
साखर ते वीस रुपयाचा कडधान्य साबण
आणि एका साईडला मी कुकर लावून घेतलेला आहे. कुकरमध्ये तुरीची डाळ आणि बरडा घालून घेतलेला आहे शिजायला.
वीस रुपये
एका साईडला मस्तपैकी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता मी आपल्याला मेथीची भाजी द्यायची फोडणीला.
टमाटे काय नाही, वीस रुपयाचा तेल पण नाही.
आता मी लसूण टाकलेला आहे,
शंभर रुपयात काय येतं तुला? मावशी
लसूण घेतलेला आहे.
तरी माझ्याकडे दहा वीस रुपये होते.
आणि एका साईडला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मेथीच्या भाजीमध्ये. आता एका साईडला मस्तपैकी लसूणच्या नंतर आपल्याला मिरची टाकून घ्यायची.
झोपली असेल तर ते वरण झोप. हा, झोपू नका मग.
मिरची घेतल्यावर म्हणजे अर्धा कांदा टाकून घेणार आहे आणि अर्धा मसाला मी बरड्याची भाजी करणार आहे तो त्याच्यामध्ये टाकणार आहे.
झोपू नका. कुठेतरी बसतोय.
आता एवढी मी कांदा टाकून घेतलेला आहे.
हा, त्याच्याबरोबर जाऊ आपण, मग तिथे काहीतरी करूया आपण.
तर मस्तपैकी एक जीव असा करून घ्यायचा आपल्याला.
आता मी
त्यामध्ये एक चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं.
तिकडे मंदिरात मी गोळा करत होते. किती एका
कांदा मस्त आपल्याला नरम करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. एका साईडला मस्त आपली डाळ शिजते. भाजी मस्तपैकी आपली नरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची मेथीच्या भाजीमध्ये.
माझं तुका स्वस्त नाही म्हणून लोक
दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा.
जा. दे पैसे मला.
दवाखान्यात दवाखान्यात गेलं तर डॉक्टर काय काय सांगतात तसं सांगतो, म्हणून जात नाही. काय काय उपयोग नसतो. अरे जाना ते दरवेळेला वाटेवर तो वाटेवर
हे बघा, मस्तपैकी आता एका साईडला भाजी आपली मस्तपैकी बारीक गॅसवरती शिजून घ्यायची.
सांगितलेलं काय ऐकणार.
आता एका साईडला मी कढई ठेवून घेतली, एका साईडला आता आपल्याला कड बटाट्याची भाजीला फोडणी द्यायची. आता सर्वात पहिले आपल्याला कढई ठेवून मी तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम करायला ठेवलेलं आहे. कढई तापून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये जिरा टाकून घ्यायचा, हिरवी मिरची, कांदा, टमाटा.
मग काय खातो मग?
बटाट्याची भाजीला मस्त फोडणी द्यायची. आता मस्त एक मीठ टाकून घेतलेलं आहे.
अरे काय नुकसान करतो रे.
हे बघा, मस्तपैकी आपली भाजी छान सुकून झालेली आहे, सॉफ्ट झालेली आहे, मस्त शेंगदाण्याचा कूट पण मस्तपैकी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मस्त आपल्या बटाट्याचं भाजीचं फोडणीसाठी मस्त मॅश मस्त झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची, लाल तिखट मिरची टाकून घ्यायची एक चमचा. आता ह्याच्यामध्ये बटाटा घेतलेला आहे, मस्त बटाट्याचे क्यूब करून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला मसाल्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा. हे बघा, मस्तपैकी एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. आता एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. डाळ मस्त शिजून घेतली मी. आता डाळीला आपण तडका देऊया. एका साईडला टोप ठेवला आहे, मस्तपैकी टोपामध्ये मी तेल टाकून घेतलं. एका साईडला डाळ शिजून घेतली, त्यामध्ये मी अशा तीन ते चार मिरच्या टाकून घेतल्यात आणि मस्तपैकी टमाटर टाकून घेतलेले कच्चं. त्याच्यामध्ये एका साईडला तडक्यासाठी मी लसूण घेतलेला आहे, एका साईडला जिरा घेतलेला आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला लसूण टाकून घ्यायचा, जेणेकरून मस्त जिरा आपला छानपैकी तेलामध्ये मस्त ब्राऊन सारखा होऊन जाईल. त्यात टाकून घ्यायचा जिरा. जिरा मस्त तडकून द्यायचा छानपैकी असा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला डाळ त्याच्यामध्ये फोडणी देऊन टाकायची.
लसूण मस्तपैकी ब्राऊन कलर झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची मी टाकून घेतलेली आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला तडका छान झालेला आहे. आता आता ह्याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये आता मस्तपैकी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे, कोथिंबीर टाकून घ्यायचे. आता एका साईडला मस्तपैकी डाळीला कड येऊस तर एका साईडला आता आपल्याला पुऱ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी तांदूळ कोलम तांदूळ मस्त कुकरला भिजत घालून ठेवायचे, जेणेकरून आपले दोन शिट्ट्यामध्ये मस्तपैकी तांदूळ होऊन जाईल. आता एका साईडला मी तांदूळ घालते भिजायला. साईडला मस्त मी कोलम तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून घेणार आहे. एका साईडला पीठ घेतलेलं आहे, पीठामध्ये आपल्याला मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे आणि एका साईडला बटाट्याचे मस्तपैकी मी स्लाइस करून घेतलेले, ते आपल्याला बटाटा भजी करून घ्यायचे आणि कोथिंबीरचे भजी करून घ्यायचे. सर्वात पहिले आता आपल्याला तांदूळ लावून घेऊया, तांदूळचा कुकर. हे बघा आता एका साईडला डाळ मस्त आपली उकळते आणि एका साईडला मस्तपैकी भाताचा मी कुकर लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपला भात मस्तपैकी प्रेशरवरती होऊन जाईल. आणि एका साईडला डाळ मस्त छान अशी उकळते आणि एका साईडला मस्तपैकी कोथिंबीर मी मस्त स्वच्छ धुवून पाण्यातून काढून चाळून ठेवले, कारण की आपल्याला ह्याचे पण मस्तपैकी भजे करायचे आणि ह्याचे पण आपल्याला बटाटा भजे करून घ्यायचे. सर्वात पहिले आता आपल्याला पुऱ्याचं पीठ मस्तपैकी मस्तपैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे मस्त आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आता मुरून जाईल. आता आपल्याला बेसनचं बेटर करून घ्या भजेचं. त्याच्यामध्ये मीठ, त्याच्यामध्ये पीठ घेतल्यावर त्याच्यामध्ये मस्तपैकी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं मस्त आणि हळद टाकून घ्यायचं. आता मस्तपैकी पाणी टाकून याला मस्तपैकी आता एकजीव करून घ्यायचा. मस्तपैकी आता बाउल आपलं मस्तपैकी बेसनचं झालेलं आहे. आता आपल्या शिट्या पण मस्त भाताच्या होतात. आता आपल्याला पुऱ्याच्या मस्त पुऱ्या काप करून घेऊया. मस्तपैकी तेल गरम करायला ठेवले, छान तेल, आणि एका साईडला मस्तपैकी गोळे करून घेतलेत. आता मी मस्त पुऱ्या लाटून घेणार आहे आणि मस्त तेलामध्ये टाकून घेणार. आता मस्तपैकी पुरी टाक. मस्तपैकी आपल्या पुऱ्या छान झाल्या टमच्या टम. आता मस्तपैकी आता आपल्याला बेसनच्या मस्तपैकी बरडा भजी बरडा भजी करून घ्यायचे. चला मग आता आपण तेल तापलेलं आहे, मस्तपैकी आता बरडा भजी आपण करून घेऊया.
मस्तपैकी आपले बरडा भजे झाले. आता कोथमीरचे भजे आपल्याला करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं, कोथमीरचे भजे करून घ्यायचे. मस्तपैकी आता ब-, आपल्याला हे कोथमीरचे झालेले, तेल पण छान तापलेले. आता याला मी टाकून घ्यायचं आपल्याला.
डोळ्या झोपच नाही.
हे बघा आता मस्तपैकी आपले कोथमीरचे भजे छान झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या. मग झाला आपला मस्तपैकी. मग आता मस्तपैकी आपल्याला खीर करून घ्यायची छानपैकी. आता मी एका साईडला टोप ठेवले, टोपामध्ये मस्त तूप टाकून घेतलेले छानपैकी. आता एक चमचा आणि दुधाची पिशवी घेतलेली आहे. सर्वात पहिला तूप त्या टोपामध्ये आपल्याला तुपामध्ये इलायची टाकून घ्यायची.
ठेवले ना.
इलायची टाकल्याच्या नंतर मस्तपैकी याच्यामध्ये आपल्याला शी शेवाळ्या भाजून घ्यायच्या. हे बघा मस्तपैकी शेवाळ्या आता भाजून घ्यायच्या छान. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण आपल्याला भाजून घ्यायचं. ड्रायफ्रूटमध्ये बदाम, काजू, मनुके घेतलेत मी, इलायची घेतलेली टाकून. हे बघा आता शेवाळ्या मस्त ड्रायफ्रूटमध्ये भाजून घेतल्यात. एका साईडला मी साखर घेतलेली आहे आणि एका साईडला आपल्याला दूध टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये मस्तपैकी आपल्याला बॉईल करून घ्यायचं. हे बघा मस्तपैकी आता दूध टाकून घेतलं, त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायचं. तर मस्त की बारीक गॅसवरती आपल्याला उकळून द्यायचं, जेणेकरून मस्त शेवाळ्या आपल्या छानपैकी शिजून होतील. मस्त आपला शिरखुर्मा तयार होतोय. हे बघा आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपला शिरखुर्मा झालेला आहे. आता एका वाटीमध्ये मस्तपैकी सर्व करून घेऊया छानपैकी. हे बघा मस्तपैकी आषाढी एकादशीचा स्पेशल मस्तपैकी मी तयार केलेली डिश. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते.